रघुजी भोसलेंचे ऐतिहासिक तलवार पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये दाखल लंडनवरून निघालेली अत्यंत पराक्रमी आणि शौर्याची साक्ष असलेली रघुजीराजे भोसले यांची ऐतिहासिक तलवार आता मुंबईमध्ये आलेली आहे आणि ही तलवार पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये ठेवली जाणार आहे याच तलवार प्रदर्शनाचे उद्घाटन आणि लोकार्पण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होईल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार यांच्यासह भोसले यांचे वंशज मुधोजीराजे भोसले या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्रातील चा आणि देशभरातील नागरिकांना नमस्कार अतिशय आनंदाचा हातचा प्रसंग सोहळा आणि हा कार्यक्रम लंडनवरून निघालेली आपल्या पराक्रमाची शौर्याची आणि प्रत्यक्ष मराठा साम्राज्याची पराक्रमाची साक्ष देणारे प्रथम रघुजीराजे भोसले यांची ही तलवार आता मुंबईत महाराष्ट्रात आलेली आहे याचा आता दस्तावेजीकरण होईल माउंटिंग होईल इतिहास तज्ज्ञ व हाताळणी करणाऱ्या व्यवस्था ज्या आहेत त्या दिसून निघालेल्या तलवारीचं इथपर्यंत आलेल्याचं सगळं परिरीक्षण होईल त्याच्या नोंदी होतील आता ही आपल्या पु ल देशपांडे अकादमीत रवींद्रनाट्य मंदिरच्या प्रांगणामध्ये मुंबईत आलेली आहे सायंकाळी याचं लोकार्पणाचा सोहळा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन लोकार्पण त्या ठिकाणी होईल आणि मग तमाम शिवप्रेमींना महाराष्ट्र तमाम नागरिकांना त्या दर्शनासाठी संध्याकाळी सायंकाळी खुली होईल आणि आनंदाच्या सोहळ्यात तुम्ही सगळ्यांनीच सहभागी व्हावं आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा छत्रपती शिवाजी महाराज की जय Bureau Report SPN Marathi Mumbai